नवनिर्वाचित खासदार ओमदादा यांच्या सत्कार समारंभ या ठिकाणी उपस्थित असलेले बार्शी तालुक्याचे विद्यार्थी आजार नेहा चोपल साहेब विश्वास भाऊ बारवले स्टेज वर उपस्थित असलेले अनिल काका डिस्ले सर्वांची नावं घेत बसत नाही स्टेजवरील सर्व उपस्थित नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व वडीलदारी मंडळी आणि तरुण दोस्त आज या ठिकाणी जो आपण ओमदादांना शब्द दिला होता की या तालुक्यातून जास्तीत जास्त लीड आपण या तालुक्यातून देऊ त्या पद्धतीनं आपण सर्वांनी आजपर्यंतचा इतिहास मोठी काढेल जवळजवळ हजार हजाराचा लीड तुम्ही सर्वांनी दिलेला आहे त्याबद्दल तुम्हाला सर्व जनतेचा मी आधी आभार मानतो कारण आता मला बोला म्हणते पण विधानसभेला आपल्याला शिल्लक ठेवायचंय <laughs> आता सगळं बोलून जमणार नाही करणजीच्या जवळ आहे कारण निंबाळकरांना डवचणं एवढं सोपं नाही डवचण बघितल्यावर काय झालं हे कळलंय आता त्यांना त्याच्यामुळं आता आपल्याला आधी लागायचं त्यांनी काय काम नाही त्यामुळं जी ह्या तालुक्यात दहशत होती ती आता दहशत संपलेली याच म्हणायला काय हरकत नाही कारण आदरणीय सोपर साहेब असतील ओमदा असतील त्यांनी या तालुक्यात आजपर्यंत केलेलं काम आणि समोरच्या माणसांनी केलेलं काम त्याची तुलना करून या तालुक्यातील लोकांनी मतदान केलंय आणि फार मोठी जबाबदारी आज या तालुक्यातील लोकांनी मताचे देऊन आपल्या सर्वांवर टाकलेले आहेत त्यामुळं आपण हुरळून जायचं नाही आज आपल्याला पंचावन्न हजाराचा लीड मिळाला म्हणून आपण लगेच उरवून जायचं नाही कारण हा टेम्पो विधानसभेपर्यंत आपल्याला टिकवून ठेवायचा आहे आणि हे करत असताना समोरून आपल्याला त्रासही होणार आहे मी या ठिकाणी साहेबांना महमदासांना एवढीच विनंती करतो त्रास काय आम्ही काय देत नाही परंतु खोटे गुन्हे दाखल करण्याची जी पद्धत या तालुक्यात आहे ती बंद होण्यासाठी दादा आणि साहेबांनी स्वतः लक्ष घालून जे वयरा पोलीस स्टेशन असेल बांगरी पोलीस स्टेशन असेल तालुका पोलीस स्टेशन असेल या ठिकाणची बैठक लावून जे अधिकारी खोटे गुन्हे दाखल करतात त्याला प्रतिबंध लागला पाहिजे एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो आज दादा तुमच्याकडे विनंती करायची आहे आज या ठिकाणी चेन्नई सुरत ग्रीनफील्ड रस्ता गेलेला आहे त्या संदर्भात या ठिकाणी बरेचसे शेतकरी आलेले आहेत आपल्या आपल्याकडं मागण्या मांडण्यासाठी त्या संदर्भात ते लेखी आपल्याला निवेदन देतील ते आपण लोकसभेत मांडावे कारण राज्य शासनाने जो कायदा केलाय त्या कायद्यामुळं जे शेतकऱ्यांना चौकट मोबदला मिळणार होता तो दुप्पट झालेला आहे त्यामुळं त्या बाबतीत आपण शासन स्तरावर आवाज उठून या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायची एवढीच विनंती करतो आणि जास्त काय बोलत नाही कारण आपल्याला पुढं बोलायचं आहे त्यामुळं मी एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द समोर जय हिंद जय